नमस्कार मंडळी, तर आपण आज बनवणार आहेत वांग्याचं भरीत. हे बघा, असे मस्तपैकी 3 वांगे घेतले. तर हे वांग्याचं भरीत आहे का, बाजरीच्या भाकरीवर खायला लय भारी लागत आहे. हे बघा आजचा बेत वांग्याचं भरीत. तर चला मग आपण करू आज वांग्याचं भरीत. आहा हा हा, वांगे असे थोडे थोडे कापून घ्यायचे मधून. हे बघा चिरा पाडून घ्यायचे हो त्याला वांग्याला, म्हणजे वांगे चांगले भाजले पाहिजेत आपले. हे बघा असं थोडं थोडं हे करून घ्यायचं, त्याला चिरा पाडून घ्यायच्या. वांग्याचं भरीत बघा, वांग्याला चिरा पाडून झाल्या. आता या वांग्याला मस्तपैकी तेल लावून घ्यायचं सगळ्या. असं तेल लावायचं वांग्याला, असं तेल लावून घ्यायचं. वांग्याला मस्तपैकी असं तेल लावून घेतलं या. आता हे वांगे आपल्याला भाजायचे. तर चला भाजू वांगे आणि करू वांग्याचं भरीत. हे बघा गॅस लावला या आणि गॅसवर ताराची जाळी ठेवली आहे. बघा ही जाळी अशी चांगली लाल होऊ द्यायची. बघा कशी लाल व्हायला लागली जाळी. हे बघा आता या जाळीवर आहे ना वांगे ठेवून द्यायचे. हा बघा वांग्याचं भरीत. वांगे असे चांगले बाजू द्यायचे, अशा पलटीत राहायचे वांगे. हे बघा वांगे कसे भाजायला लागले तर. हा हा हा, हे बघा मंडळी, आपण त्याला जी कापा केल्यात का, चिरा पाडल्यात का वांग्याला, त्याच्यातून आहे ना अशी हिट मध्ये जाते त्या वांग्यामध्ये, वांग लवकर असं भाजत आहे. हे बघा कसं आहे बघा वांग, वांग्याचं भरीत कसं भाजायले वांगे बघा. हा हा, हे बघा हे असे वांगे भाजले पाहिजे. तर हे बघा असे वरून पलीकडले दोन कसे दिसते तर, हे बघा ही एक आणि ही एक, हे बघा ही दोन वांगे, हे बघा ही एक वांग आणि ही एक वांग, हे असे सगळे कोण भाजले पाहिजेत. मग वांग्याचं भरीत खायला मस्त वाटतंय बघा, एकदम भारी.
वांगे भाजले तर चला मग आता करू आता इथं भरीत. वांगे मस्तपैकी असे भाजले तर आता याला थंड होऊ द्यायचं, या वांग्याला गार होऊ द्यायचं जरा. आणि याच्या वरचं जे काळं काळं झालेलं आवरण आहे का, जे टरकल, ते काढून घ्यायचं. याला गार होऊ देऊ आता. वांगे गार झाले तर बघा असे सोलून घ्यायचे वांगे. हे चांगले भाजले ना वांगे, त्याचे टरकल बी असे चांगले निघते जरा. वांगे हे आता असे चुरून घ्यायचे. वांगे चुरून घेतले सगळे. तर चला मग बनवू आता वांग्याचं भरीत. तव्यावरच भरीत करणार आहेत आपण. आता तेल टाकून घ्यायचं थोडं. तेल गरम झालं यावं का, जिरे टाकून द्यायचे मध्ये. एकदम साध्या पद्धतीने आपण वांग्याचं भरीत करणार आहेत आज. रेड चिली फ्लेक्स 2 बारके चमचे टाकली रेड चिली फ्लेक्स. मीठ टाकायचं थोडं. हळद टाकायची थोडी. आपण याच्यात रेड चिली फ्लेक्स टाकले, तुमच्याकडे रेड चिली फ्लेक्स नसलं ना तर लाल तिखट टाकलं तरी जमतंय. तर वांगे टाकून द्यायचे मध्ये. या बघा वांग्याला चांगलं असं परतून घ्यायचं, मग आपलं वांग्याचं भरीत खायला तयार होणार आहे. या बघा मंडळी, एकदम कमी साहित्यात असं बनलेलं आहे वांग्याचं भरीत. आज जरा भाजी करायचा कटाळा आला होता तर केला आज वांग्याचं भरीत. तुम्ही बी रेसिपी आहे ना एकदा ट्राय करून बघा, लय भारी होती असली रेसिपी. तर मंडळी या मग वांग्याचं भरीत खायला.